श्री स्वामी समर्थ. कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेणार आहोत मीन राशीच्या जातकांना संपूर्ण डिसेंबर महिना कसा राहणार आहे. या महिन्यामध्ये शिक्षण, आरोग्य, वैवाहिक सौख्य, वास्तू आणि वाहनाचं सुख कशा पद्धतीने प्राप्त होणार आहे त्यासाठी संपूर्ण माहिती जाणून घेत आहोत. आता मग माहितीला सुरुवात करूयात. लग्न भावापासून माहिती सुरुवात करतो. लग्नस्थानामध्ये मीन राशी येते. लग्नभावाचे अधिपती गुरुदेव होतात, जे कर्क राशीतनं गोचर करतायत, परंतु पाच डिसेंबर नंतर ते वक्री होतील. त्यामुळे तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये प्रथम भावात असणारे शनी महाराज आणि गुरुदेवतेच्या कृपेने सातत्याने मनामध्ये सातत्याने चिडचिड होणं किंवा मूड स्विंग होणं या सगळ्या तक्रारी तुम्हाला गेल्या काही महिन्यांपासून अनुभवास येत असतील. या महिन्यातील पाच तारखेनंतर या स्थितीमध्ये सुधारणा होईल. काही अंशी तुमच्या जीवनामध्ये घडणाऱ्या अशुभ घटना याचा थोडासा विसर पडून काहीतरी नवीन करावं अशी उमेद निर्माण होऊ शकते. अशा पद्धतीने अत्यंत शुभ महिना म्हणजेच डिसेंबर महिना राहणार आहे. धनस्थानाकडे जाऊया. धनयोग कसा आहे, या महिन्यामध्ये धनसंचय करण्याचे योग कसे आहेत हे पाहताना सांगू इच्छिते. या ठिकाणी मेष रास येते. मंगळ देवतेचा गोचर हे पंधरा डिसेंबर पर्यंत वृश्चिक राशीतनच म्हणजेच अष्टम भावातनं होणार आहे. त्यामुळे भाग्याची साथ तुम्हाला मिळेल, कुटुंबाची साथ मिळेल आणि त्या माध्यमातून तुम्ही योग्य ठिकाणी गुंतवणुकी करू शकणार आहात. संपूर्ण महिना गुंतवणुकीच्या दृष्टीने पंधरा डिसेंबर नंतर तर अत्यंत श्रेष्ठ, पण पंधरा डिसेंबर पर्यंत सुद्धा उत्तम दर्शवत आहे. याबरोबर तृतीय स्थानाकडे जाऊयात. तिसऱ्या घरावरनं पराक्रम, परिश्रम, कीर्ती आणि प्रसिद्धी पाहिली जाते. या ठिकाणी असणारी वृषभ राशी आणि शुक्रदेवतेचा गोचर हे वृश्चिकेतनं होत आहे. त्यामुळे वृश्चिक राशीतील शुक्रदेव हे सप्तम भावांना सप्तम भावातनं तुमच्या राशीपत्रिकेतील तृतीयाला पाहतायत. त्यामुळे प्रसिद्धीचे, कीर्तीचे शुभ संकेत आणतील, नामांकन प्राप्त करून देतील, शुभ कार्याची सुरुवात घडवून देतील आणि त्याच माध्यमातून तुम्हाला उत्पन्नाचा स्रोत निर्माण होणार आहे. कीर्ती प्रसिद्धीचे शुभ संकेत येणार आहे. तुम्ही मीडिया क्षेत्रामध्ये काम करता, सिनेसृष्टीमध्ये काम करता, लेखन कार्य करता, तुमच्यासाठी उत्कृष्ट स्थिती शुक्रदेवतेच्या कृपेने आहे. तसेच या महिन्यामध्ये शुक्रदेवतेचं गोचर पालट होणार आहे पंधरा डिसेंबर नंतर आणि ते कर्मात्न गोचर करतील. म्हणजेच जो लेखक वृंद आहे किंवा सिनेसृष्टीमध्ये काम करतो त्यांना कामाचा उरक वाढणार आहे आणि त्या त्या माध्यमातून नावलौकिक प्राप्त होणं आणि प्रसिद्धी मिळणं हे शुभ संकेत येऊ शकतात. जाऊयात. वाहन आणि वास्तूचं सौख्य तुम्हाला या महिन्यात उत्तम प्रकारे मिळेल. नवीन एखादी वास्तू घ्यावी, संकल्पित वास्तू साकारावी अशी इच्छाशक्ती वाढू शकते आणि त्या माध्यमातून उत्तम ग्रहस्थिती आहे. राशीपत्रिकेतील पंचम भावाकडे जाऊयात. पंचम स्थानावरनं शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय पाहिला जातो. प्रणयाचे संकेत उत्तम आहेत, तसेच शिक्षणाचे योग सुद्धा उत्तम आहेत. या महिन्यामध्ये तुम्हाला कला क्षेत्रातलं शिक्षण घ्यायचंय, वाणिज्य क्षेत्रातलं शिक्षण घ्यायचंय तर त्यासाठी उत्तम योग आहे. तसेच स्पर्धा परीक्षेची तयारी करायची त्यासाठी सुद्धा उत्तम ग्रहस्थिती आहे. शिक्षणाचे योग जसे उत्तम आहे तसे संतान सौख्य सुद्धा प्रदान होणार आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला या महिन्यामध्ये नवीन काहीतरी करण्यासाठी इच्छाशक्ती जागृत होणार आहे. याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे कर्क राशीतील गुरुदेव वक्री अवस्थेत जेव्हा येतात त्यावेळेस पंचमाचा आणि चतुर्थाचं फळ तुम्हाला देत असतात. म्हणजेच महत्वाकांक्षी बनवणं, इच्छाशक्ती वाढवणं आणि कामातील अस्थिरता आहे तिथे स्थिरता निर्माण करून देणं हे चांगलं फळ मिळत असतं.
ज्यांना परदेशात शिक्षणासाठी जायचंय त्यांच्यासाठी उत्तम ग्रहस्थिती आहे. शिक्षक वृंदांसाठी सुद्धा उत्तम स्थिती आहे. तसेच षष्ठ भावाकडे जाऊयात. षष्ठ स्थानाचे अधिपती भाग्यात गेल्यामुळे रिअल इस्टेटमध्ये जो वर्ग काम करतो, शेतजमीन कसतो किंवा कन्स्ट्रक्शन क्षेत्रामध्ये काम करतो यांच्यासाठी उत्तम स्थिती निर्माण होत आहे. या ठिकाणी केतुदेव आहेत, त्यामुळे स्पर्धक निर्मिती वारंवार तुमच्या जीवनामध्ये घडत आहे, कार्यक्षेत्रामध्ये घडत आहे, त्यामध्ये सुद्धा आता काहीसे बदल होऊ शकतात. सप्तम स्थानाकडे जाऊया. सप्तम स्थानाचे अधिपती बुधदेव होतात. बुधांचं गोचर हे अष्टम स्थानातनं होत आहे, तूळ राशीतनं होत आहे. बुध बुधदेव याच महिन्यामध्ये आठ तारखेनंतर भाग्यातनं गोचर करतील, अर्थात तुमच्या पतीचे किंवा पत्नीचे सौख्य प्रदान करतील. जो वर्ग विवाहासाठी इच्छुक आहे अशा वधूवरांना सांगते, या महिन्यामध्ये प्रयत्न करू शकता, विवाहाचं कार्य जुळू शकतं. चार, आठ आणि बारा या स्थानामध्ये जेव्हा गुरुदेव येतात त्यावेळेस विवाह कार्यामध्ये विशेष अडचणी निर्माण होतात, परंतु वक्री अवस्थेतील गुरुदेव चतुर्थातनं गोचर करतायत, त्यामुळे मोठ्या प्रमाणातील अडथळी अडचणी आणि कुयोग नसणार आहेत. त्यामुळे नक्कीच तुम्ही प्रयत्न करू शकता. विवाह घडून येण्यासाठी तुमच्याकडनं विशेष प्रयत्न होणे आवश्यक आहे. सप्तम भावावरून आपण पार्टनरशिप मधील व्यवसाय पाहतो, त्या दृष्टीने सुद्धा संपूर्ण महिना उत्तम आहे, हिताचा आहे, तुमच्याकडनं चांगलं कार्य घडवून देणारा अशाच पद्धतीचा असणार आहे. भाग्याच्या दृष्टीने विचार केला तर भाग्यस्थानामध्ये शुभ आणि क्रूर ग्रहांची युती आहे, त्यामुळे भाग्यस्थानावरून आपण ज्यावेळेस नोकरीचा संकेत पाहतो तर या दृष्टीने विचार केला तर या महिन्यातील दुसरा आठवडा त्यासाठी उत्तम असणार आहे. प्रथम आठवड्यामध्ये थोडासा प्रयत्नांचा जोर तुम्हाला द्यावा लागणार आहे, अधिक प्रयत्न करावे लागणार आहे. दुसरा आठवडा त्याच्यासाठी किंवा दुसरा पंधरवडा त्याच्यासाठी उत्तम म्हणता येईल. तसेच राशीपत्रिकेतील भाग्यावरून आपण आध्यात्मिक प्रगती सुद्धा पाहत असतो, त्यामुळे त्या दृष्टीने विचार केला तर या महिन्यामध्ये तुमच्याकडनं दान धर्म, आध्यात्मिक सहलीचे, तीर्थयात्रेचे योग अशा पद्धतीने शुभ संकेत आहेत आणि त्याच माध्यमातून तुमच्याकडनं जास्तीत जास्त गुरूंची सेवा या महिन्यात घडू शकते. सेवा कार्य करण्यासाठी कुठलाही दिवस महत्वाचा, कोणत्याही दिवशी तुम्ही सेवा कार्य सुरू करू शकता, गुरूंच्या सानिध्यात राहून त्यांचा नामजप करू शकता. परंतु या महिन्यामध्ये एक विशेष योग आहे, तो म्हणजे श्री दत्त जयंतीचा. ज्यांना दत्त उपासना सुरू करायची आहे, दत्त नाम घेण्यास सुरुवात करायची आहे, अशा वर्गाला कोणत्याही क्षणापासून तो उपासना करू शकतो. परंतु श्री दत्त जयंतीचं औचित्य साधून तुम्ही नामस्मरण करणं, रोजच्या दिनचर्येमध्ये एक माळ जप करणं, या सगळ्या गोष्टी सुरू करून घेऊ शकता. आणि तो योग आहे चार डिसेंबर. तर तेव्हापासून तुम्ही जास्तीत जास्त दत्त महाराजांचं नामस्मरण करायचं आहे. या माध्यमातून आणखीन एक चांगलं फळ तुम्हाला मिळू शकतं, ते म्हणजे चतुर्थ भावामध्ये जेव्हा गुरुदेव जातात त्यावेळेस तुम्हाला अधिक महत्वाकांक्षी बनवलं जातं किंवा तुम्ही होता आणि त्या माध्यमातून चिडचिड वाढते. ती चिडचिड कमी करण्यासाठी गुरुदेवांचं नामस्मरण अत्यंत उपयुक्त ठरू शकतं. राशीपत्रिकेतील भाग्यस्थानाकडे जाऊयात.
दशमस्थानाकडे जाऊयात. दहावं घर हे कर्मस्थान म्हणून ओळखलं जातं. तुमच्या रोजच्या दिनचर्येमधील कर्म तसेच तुमच्या कामाची गती यावरनं पाहिली जाते आणि या सर्व दृष्टीने विचार केला तर या ठिकाणचे अधिपती जे ठिकाणचे अधिपती गुरुदेव होतात, जे पर पंचम भावातनं गोचर करणार आहेत, वक्री अवस्थेमध्ये ते येणार आहेत आणि चतुर्थ भावातनं त्यांचं गोचर सुरू होईल पाच डिसेंबर पासून. म्हणजेच तुमच्या कामामध्ये कर्मनिष्ठता दिसणं हे चांगलं फळ तुम्हाला गुरु महाराजांच्या कृपेने प्राप्त होईल आणि त्याचबरोबर तुम्हाला लाभाची स्थिती उंचावलेली दिसेल आणि कार्यक्षम तुम्ही झालेला नक्कीच या संपूर्ण महिनाभरामध्ये दिसणार आहात. राशीपत्रिकेतील बाराव्या घराकडे जाऊयात. बारावं घर खर्चाचं आहे आणि कर्जाचं सुद्धा आहे. या दोन्ही दृष्टीने विचार केला तर या महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात खरेदीचे योग जरी नसले तरी सुद्धा किरकोळ प्रमाणात खरेदी होऊ शकते. व्यवसायासाठी विशेष तुम्ही खरेदी करू शकणार आहात. व्यवसाय मोठा करण्यासाठी तुमच्याकडनं विशेष प्रयत्न या महिन्यात दिसून येणार आहेत आणि त्या संदर्भातले खर्चाचे योग विशेष आहेत. गुंतवणुकीसाठी सुद्धा खर्च तुमचा या महिन्यात होणार आहे. सकारात्मक खर्च आपण याला जास्त मोठ्या प्रमाणात म्हणू शकतो, म्हणून या महिन्यात केलेला खर्च हा सत्कर्मी लागणार आहे असं आपण म्हणू. तर या संपूर्ण महिनाभर तुम्हाला दत्त उपासना करायची आहे आणि त्याचबरोबर गणपतीचं नामस्मरण करायचं आहे, म्हणजे तुमचा भाग्योदय घडेल, तुम्हाला योग्य संधी प्राप्त होईल, नोकरीची किंवा बिझनेसमध्ये स्थिरता प्राप्त होईल असे शुभ संकेत येतील. दत्त महाराजांचं नामस्मरण केल्यानंतर तुम्हाला औदुंबर वृक्षाला जल अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर दत्त महाराजांना मंदिरात जाऊन दर्शन करून येणं हे सुद्धा तुमच्यासाठी लाभदायक ठरणार आहे. तर आज आपण समजून घेतलं मीन राशीच्या जातकांना संपूर्ण डिसेंबर महिना कसा राहणार आहे. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लगेचच कमेंट करून सांगायचा आहे. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.